नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आम्ही चाललेलो आहे गावावरून मुंबईला, म्हणजेच आपल्या कर्मभूमीकडे पुन्हा. तर गावावरून जाताना ना कधीच आपला पाय निघत नाही, म्हणजे की एक एक दिवस जसं आपण पुढे नेऊ तसं आपल्याला छानच वाटतं. तर आज आमचा स्पेशली दिवस, आम्ही 8-9 दिवसानंतर आज फायनली आम्ही मुंबईला चाललो होतो. तर आणि स्पेशली आपण जर माहेरी राहत असेल तर आपला खरंच पाय लवकर निघता निघतच नाही आहे. अजून एक दिवस, अजून एक दिवस बोलतो, पण शेवटी आपल्याला आपल्या जॉबमुळे वगैरे जावंच लागतं. तर आम्ही निघालो, नंतर आम्ही दहिवडीपर्यंत आलो, म्हणजे बाईकवरती आलो आणि तिथून लालपरी म्हणजेच आपली बसने चाललो होतो. तर ह्या बाहेरचा मी व्हिडिओ घेत होती. जसजसं आपण पुढे जात होतो तसं तसं आपलं गाव पाठीमागे, म्हणजे आमचं गाव पाठीमागे पडत होतं आणि थोडा थोडा पाऊस येत होता, त्यामुळे बाहेरचं वातावरण खूप छान दिसत होतं. असं वातावरण आता 6-7 महिन्यांनी जेव्हा आपण गावी जाऊ तेव्हाच भेटेल. असं इकडे मुंबईमध्ये वातावरण भेटणं खूप मुश्किल असतं. म्हणजे ते ठरवून कुठेतरी फिरायला गेलं तरच असं वातावरण भेटतं, नाही तर नाहीच भेटत. तर आम्ही फायनली निघालो. तर आम्ही नंतर बसमधून कोरेगावमध्ये आलो, कारण आम्ही ट्रेनने प्रवास करणार होतो. तर बसमधून जाताना तुम्ही बघू शकता काय छान असा व्ह्यू दिसत होता. आणि आम्ही ज्या दिवसापासून गावी आलो त्या दिवसापासून गावाला पाऊस कंटिन्यू होता. म्हणजे आम्ही जसं आलो आहे तेव्हापासून पाऊस असा थांबलाच नव्हता. आज पण आम्ही जातो तर प्रवासामध्ये पण थोडा थोडा पाऊस होता. तर आम्ही फायनली कोरेगावला पोचलो. नंतर आम्ही इकडे स्टेशनमध्ये आतमध्ये आलो आणि इकडे अजून ट्रेन यायला आम्हाला 45 मिनिट्स बाकी होते, म्हणजे 12 वाजता ट्रेन होते. तर त्या ट्रेन पण थोडीशी लेट आली, तर त्यामुळे आम्ही इकडे वेट करत होतो. आमच्यासोबत आमच्या मामाचा मुलगा पण होता, म्हणजे माझ्या मामाचा मुलगा होता. आम्ही मस्त तिघंजण ट्रेनची वाट बघत बसलो होतो. तसेच छोटे व्हिडिओ पण काढत होतो, म्हणजे रील्स वगैरे बनवत होतो. त्यानंतर ट्रेन आली, पण खूप गर्दी होती, तर त्यामुळे आम्ही लगेच चढलो, सीट वगैरे बघितली आणि नंतर मग आमचा प्रवास सुरू झाला. नंतर हा मी व्हिडिओ जो घेतलेला आहे ट्रॅकचा, तो पुणे क्रॉस झाल्याच्यानंतर, म्हणजेच आपला मुंबईकडे खरा प्रवास सुरू झाला त्याच्यानंतर घेतलेला आहे. कारण थोडा थोडासा पाऊस येत होता आणि आम्ही असं इकडे साईडला बसलो होतो, डोअरच्या साईडला मी बसले होते येऊन, म्हणजे डोअरला उभी होते, तर ते खूप छान असं वाटत होतं. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ घेतला होता, कारण खूप छान वातावरण होतं. पण जसं पुणे क्रॉस केलं तसं थोडं थोडं गरम पण व्हायला लागलं होतं, कारण गावाला खूप छान आणि मोकळी हवा असते, त्यामुळे खूप छान वाटत होतं गावाला. आणि इकडे आलं की थोडं थोडं गरम व्हायला लागलं, त्यामुळे मग आम्ही डोअरला येऊन बसलो होतो, उभा राहिलो होतो. नंतर फायनली आम्ही 5-5.5 तासाच्या प्रवासानंतर पोचलो कल्याणला. तिथून लगेच ॲटो पकडून घरी आलो, कारण खूप कंटाळा आला होता. प्रवास म्हणलं की खूप कंटाळा येतो. आलो की लगेच फ्रेश झालो आणि आलो की आम्ही लगेच घरात पसारा पण करून ठेवला होता सगळीकडे.
तर आमचा शुभम तर 2.5 महिन्यानंतर मुंबईला आला होता. जसं स्कूलला सुट्ट्या लागल्या होत्या तसा गेला होता. तो फायनली आमच्यासोबत आला. त्याला अजून राहायचं होतं, कारण अजून 2-3 दिवस स्कूलला सुट्ट्या होत्या, तर त्यामुळे ते बोलत होता. पण आम्हाला सुट्ट्या नव्हत्या, तर त्याच्यामुळे आम्ही आलो. आल्यानंतर तुम्ही बघू शकता घरात केवढा पसारा झाला आहे. आता आम्हाला घर आवरायचं आहे. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.